हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळ सकाळी म्हटलं चला नाश्ता करतानाच एक व्हिडिओ काढावा. पोहे बनवलेले आहेत नाश्त्याला मी आणि खिडकी शेजारी बसली होती, बघत होती बाहेर, कारण रात्रभर पाऊस चालू आहे आणि एवढा जोरात पाऊस चालू आहे. ॲक्च्युली इथून एक नदी वाहती छोटीशी, तर छोटीच आहे अशी, खूप मोठी नाही आहे ती नदी, पण फुल भरून वाहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथून पाहू शकता तुम्ही तिकडे, म्हणजे तुम्हाला मी दाखवते, इकडे डोंगर दिसतात, तर तिकडे पण आता सध्या पाऊस चालू आहे आणि थोडासा कमी झालेला आहे, पण रात्रभर खूप खूप म्हणजे खूप पाऊस आहे, एकदम मुसळधार म्हटलं तरी चालेल. आणि तुमच्याकडे आहे का पाऊस? आणि ह्या पावसामुळे असं वाटतं की मुलांना कसं स्कूलला पाठवावं, पण मुलांची एक्झाम चालू आहे, त्यामुळे खूप टेन्शन आहे की काय करावं, कारण हा असा पाऊस बघून भीतीच वाटायला लागलेली. आणि आता थोडासा कमी झालेला आहे ॲक्च्युली, तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवते, पण वातावरण असं आहे की अजूनही खूप जोरात पाऊस येईल असं वातावरण आहे. आणि थोडासा एक 5 मिनटं 10 मिनटं झालं कमी झालेलं आहे, म्हणजे उघडला आहे थोडासा, पण बारीक येतो आहे, पण सांगता येत नाही, परत नंतर येऊ शकतो. तर तुमच्या